बारामतीतलं 50-50% आहे.
तर लोक आता धर्मसंकटात सापडलेली आहे.
एक आहे नवीन लाट आणि एक आहे संपत आलेली लाट.
तरुण लोक अजित पवार साहेबाकडे आहे, जुना लोक पवार साहेबाकडे आहे.
आतापर्यंत सगळ्यांनी सुळेंना मतदान केलं, आता हक्काच्या व्यक्तीला मतदान करायची वेळ आलेली आहे.
बारामतीमध्ये विकास फक्त अजितदादांनी केलेला आहे.
तरुण वर्ग एवढा चिडलेला आहे की मोदी साहेब आणि शाह साहेब जर महाराष्ट्रात आले तर त्याचा परिणाम उलटा होतोय.
सुप्रिया सुळे 1.5 लाखाच्या पुढून निवडून येणार.
2.5 लाखांनी सुनेत्रा वहिनी यांचा विजय होणार आहे.
सुप्रिया सुळे 3 लाखाच्या फरकाने निवडून येणार.
ही लढाई ही आता सर्वसामान्यांनी हातात घेतलेली आहे.
तो तरी वाजणार नाही, वाजली आता.
इथली बारामतीतली जनता काही दुधखुळी नाहीये.
शरद पवार संपल्यानंतर ह्यांची काय अख्खी फाईलच तयार आहे बारक्यांची, आणि काय बस की बस आणि उठ की उठ कवा बी वापर होणार आहे.
सुरुवात करतो MH 42ची गोष्ट. बारामतीकर असणं एकदम बेस्ट, इथले लोक श्रेष्ठ, इथले नेते श्रेष्ठ. बारामतीकर असणं सोपी नाही गोष्ट.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, लगावबत्तीची टीम पोहोचलेली आहे बारामतीमध्ये आणि आज आपण आत्ता उभे आहोत बारामती नगर परिषदेच्या या एरियामध्ये. माझ्या मागे शारदा प्रांगण आहे, तिथे काही बारामतीकर आपल्याला भेटलेले आहेत, त्यांना आपण विचारूया बारामतीमध्ये काय चित्र आहे, कशी लढत आहे, चुरशीची लढत आहेत. इथे सुनेत्रा वहिनी येतील का सुप्रिया ताई येतील, आपण त्यांनाच विचारूयात. सर नमस्कार, काय वाटतं बारामतीमधलं चित्र कसं आहे?
बारामतीतलं 50-50% आहे.
50-50.
येस, घड्याळ आणि तुतारी 50-50.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडली गेल्या काही काळामध्ये, त्याचा परिणाम तुम्हाला बारामतीमध्ये दिसून येतोय का?
दिसून येतो, पण कसं आहे, घराघरातले फूट आहे, पब्लिकमध्ये याचा काही फरक नाही. पब्लिकला दोन्ही कॅन्डिडेट समानच आहेत.
समान आहे, पण आता कोणाला तरी एकाला निवडावं लागेल की.
ते सगळे मिळून दोघांनी निवडून देतील असं चिन्ह आहे, पण त्यातला कोणाला एखादा एक कमी जास्त फरकानं होईल जाईल फरक त्यात, पण कोण येईल सांगता येत नाही.
लोक जरा कन्फ्युजनमध्ये आहेत की एकाच फॅमिलीमधून दोन उमेदवार उभे आहेत आणि लोकांची अटॅचमेंट ही दोघांबद्दलही आहे. मग आता
एकंदरीतच पवार कुटुंबाबद्दल,
पवार कुटुंबाबद्दल, पवार घराण्याबद्दल लोकांची खूप आपुलकी आहे आणि ननंद भाऊजाई ह्या निवडणुकीत उभे आहेत, तर लोक आता धर्मसंकटात सापडलेली आहे. तर ऐनवेळी त्यांना जो कोणी उमेदवार एकदम जास्त जवळचा वाटेल किंवा जसा एखादा आपण नंबर टाकतो 1 आणि 2 आणि लकीली जो नंबर हातात येईल त्या उमेदवाराला आपण वोटिंग करणार.
म्हणजे लकीली कोणीतरी एक निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
हो. हो. म्हणजे असं काही सांगता येणार नाही कोण येणार.
जसं धर्मसंकट म्हणताय तुम्ही, ननंद भाऊजाईपेक्षा असं म्हणता येईल की पवार वर्सेस पवार इथे सामना आहे आणि दोन्ही
पवार versus पवार. पवार व्यतिरिक्त दुसरं जर कोणी निवडणुकीत उभं राहिलं असतं तर आपण क्लिअर कट सांगू शकलो असतो की पवार घराण्यातला जो कोणी उमेदवार आहे तो जिंकणार.
अच्छा, म्हणजे सुनेत्रा वहिनी उभ्या राहिल्या नसत्या
पण आता परिस्थिती तशी नाही. त्यांच्याऐवजी दुसरा एखादा उमेदवार उभा राहिला असता तर असंही होऊ शकतं की मोदीच्या लाटेमध्ये थोडं वोटिंग म्हणजे शरद पवार गटाचं थोडं कमी झालं असतं, पण आता थोडीशी परिस्थिती जास्त कन्फ्युज्ड आहे.
जरी मोदीची लाट असेल तरी बारामतीमध्ये मोदीच्या लाटेचा असा काही फारसा फरक पडत नाही.
इथं पवारांचीच लाट दिसते.
पवारांचीच लाट इथे आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पवारांमध्ये कोणाला बारामतीकर कौल देतील?
बारामतीवाल्यांचं प्रेम पवार फॅमिलीवर भरपूर आहे आणि एकाच घरातले दोघं जण राहिल्यामुळं थोडं सांगणं फारच अवघड आहे. पण
आता बारामतीकरांना उमेदवारांपेक्षा जास्त महत्वाचं आहे की कोणत्या पवारांकडे कल द्यायचा, कोणत्या पवारांना मत द्यायचं?
एकाच घरात मध्ये असल्यामुळे थोडं सांगणं फारच अवघड आहे, पण ऐन शेवटच्या दिवशी काय होईल कोणालाही सांगता येणार नाही.
म्हणजे बारामतीचा निकाल काय लागेल हे 4 जून पर्यंत सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं?
आता इथे दोन विषय आहे, एक आहे नवीन लाट आणि एक आहे संपत आलेली लाट.
अच्छा, संपत आलेली कोणाची?
म्हणजे आता शरद पवार जे आहेत, आता त्यांचे शेवटचे दिवस आहेत, सहानुभूतीमुळे लोकांचे वोट त्यांच्याकडे पण जाऊ शकतात. आणि हे नवीन लाट आहे अजित पवारचे, लोक म्हणजे दोघांना पण प्रेम करतात जसं सगळ्यांनी सांगितलंय, तर काही सांगता येत नाही शेवटी काय होईल, पण सहानुभूती तर पवार साहेबाकडे दिसते मला.
अच्छा, आतापर्यंत अजितदादा म्हणत आले माझ्या बहिणीला निवडून द्या, आता म्हणतायत ते माझ्या पत्नीला निवडून द्या. आता बारामतीकर कोणाला निवडून देतील?
आता तो फॅमिली मॅटर असल्यामुळे आता कोणी बारामती
फॅमिली मॅटर नाही, हा बारामतीचा मॅटर आहे.
नाही, हा फॅमिली मॅटर असल्यामुळे बारामतीकर कन्फ्युज आहेत तर कोणाला वोट द्यायचं ते.
अच्छा, या फॅमिली मॅटर मध्ये बारामतीकर अडकले.
बारामतीला वाटतं का पवार फॅमिलीच यायला पाहिजे.
फॅमिली मॅटरमध्ये बारामतीकरांना घुसवलं आणि त्यांना कन्फ्युजन मध्ये टाकलं. त्यामुळे आत्ता परिस्थिती अशी आहे की जसं मग शीतल भैया म्हटले की निवडणुकीच्या आदल्या दिवशी हे समीकरण काहीतरी फिक्स होऊ शकतं, आदल्या दिवशी संध्याकाळी कुणाला वोट करायचं ते.
अच्छा, जर पवारांच्या व्यतिरिक्त उमेदवार उभा केला असता सुप्रिया सुळेंच्या विरोधात तर सुप्रिया सुळे निवडून आल्या असत्या का?
बारामती तर सुप्रिया सुळे वाटतं, सुप्रिया सुळे आल्या असत्या, पण बाहेर जे आहे, जर बारामती सोडलं आपण तर बाहेर दुसरा एरिया बघितला तर वरच्या लेवलवर बघून मोदीला बघून लोकांनी वोट दिला असतं. पण इथे जसं सांगितलं पवारांची लाट आहे आणि पवारावर जे प्रेम करतात लोक, तर बारामतीचे पवारला सुप्रिया सुळे आले असते.
आता हे बारामतीच्या मर्यादित आपण बोललो, राज्य पातळीवरचं पाहायचं झालं तर हा सामना फडणवीस विरुद्ध शरद पवार आहे का देश पातळीवरती पाहायचं झालं तर नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे? तर बारामतीमध्ये काय सामना दिसून येतो?
राज्य पातळीवर सामना दिसतोय, म्हणजे शरद पवार विरुद्ध BJP असं आहे. पण इथं शरद पवार साहेबांचं काम आहे आणि गेले 50 वर्षापासून ते इथलं बारामतीचं राजकारण ते बघतात आणि भरपूर तुम्ही बघितलं तर बारामती तालुका पुणे जिल्ह्यात एक नंबर आहे. इथं सगळं सुविधा वगैरे केले आणि पवार साहेबांचं हे कदाचित शेवटचे इलेक्शन आहे, म्हणून लोक पवार साहेबाकडे जास्त कल दिसतो.
शेवटची निवडणूक असं समजलं जात आहे पवारांची.
हा, शेवटचे एक चान्स देऊ आपण, इतके दिवस साथ दिले, आता कशाला तोडायचं, शेवटचे एक चान्स देऊ म्हणून लोकांची सहानुभूती होऊ शकते.
काय वाटतं एकंदरीत सुप्रिया सुळेंच्या राजकारणाबाबत बारामतीमधल्या, की पवारांची म्हणजे आता अजितदादा त्यांच्या पाठीमागे नाहीये, इतके काळ अजितदादा होते त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे, आता ते नाहीयेत, आता शरद पवार आहेतच पण अजितदादा नाहीयेत, हे समीकरण काही बदल घडून आणेल का बारामतीमध्ये?
काय बदल घडणं असं काही शक्यता कमी आहे, पण लोकांनी शरद पवार साहेबांचं दैवत मानतात तिथं, म्हणून त्यांचं सोडून जाणार नाही. आणि अजित पवार साहेबांचं काम पण आहे, ते यंग जनरेशनमध्ये आहे, तरुण लोक अजित पवार साहेबाकडे आहे, जुनं लोक पवार साहेबाकडे आहे, असं दोन्ही चुरशीच आहे. जे पण येईल ते थोडक्या मतात एक 10-15 हजार मतांनी निवडून येईल.
इतके दिवस बारामतीकरांनी घड्याळाला मतं टाकली आणि आता तुतारी चिन्ह आहे शरद पवारांकडे, सुप्रिया सुळेंकडे, तुतारी चिन्ह पोहोचलंय बारामतीमध्ये?
हो, पोहोचले.
इतक्या लवकर?
हो, इथं काय चिन्हावर काय जात नाही आहे, नावावर जाते, चिन्हावर काय नाही आहे,
नावावरती आहे ना, चिन्हावरती नावावरती आहे ना.
नावावरती आहे.
नावावरती. हा
आज बारामतीचं नाव.
बारामतीची निवडणूक नावावरती आहे.
हो, नावावरती आहे.
अच्छा, अच्छा. पवार विरुद्ध पवार.
पवार.
अच्छा.
पण तसा जर विचार केला ना नॅशनल लेवलला BJPचं पारडं जड वाढतंय, BJPचं पारडं जड वाढतंय.
बोला.
कारण काँग्रेसकडं म्हणावं तसा चेहरा नाही आहे पंतप्रधानच्या लायकीचा.
अच्छा, आता राहुल गांधी येत आहेत की समोर?
राहुल गांधीला अजून तेवढी ग्रोनअप तर आलेली नाही त्यांच्याबद्दल, अजून ते नाही, ते बिलकुल नाही, बिलकुल.
अजून आलेली नाही. अच्छा.
आणि ते जे वक्तव्य करतात ना ते फार विरोधाभासमध्ये करतात. ते एका समाजाबद्दल दुसऱ्या समाजाबद्दल विरोधाभास फार असतो त्यांच्या ह्याच्यात. एक समतोलपणा जो विचारत असायला पाहिजे तो काय दिसत नाही.
अच्छा.
आणि मोदींचं कार्यशैली आणि त्यांचं जे आजपर्यंत त्यांनी भारतात सुधारणा जे केली, रस्ते, ट्रान्सपोर्टेशन ज्या देशात चांगलं त्या देशाची प्रगती पुढं होते, ती जर बघितली तर BJPनं ते फार पुढे नेलं.
आता बारामतीमध्ये कोणत्या विकासाच्या गोष्टी बाकी राहिल्यात, कोणती विकास कामं बाकी राहिली?
बारामती आज सच हे फक्त बारामती तालुका विकास झाला आहे, पण पवार साहेबांच्याबद्दल बोललं तरी महाराष्ट्राचे देशाचे संरक्षण मंत्री होते, देशाचे कृषी मंत्री होते, त्या मानानं त्यांचा प्रभाव तसा मानता येणार नाही काही,
कृषी मंत्री.
अच्छा.
कारण त्यांनी देशासाठी असं काही केलंय. पण बारामती प्रकाशानं दिसतंय, बाकी कुठलं महाराष्ट्र राज्य सुधारायचं तर असं काही, कारण मराठवाडा आहे तसाच राहिला अजून.
बारामती तालुक्यासारखे सगळे तालुके व्हायला पाहिजे होते.
व्हायला पाहिजे 100%, कारण पवारांनी त्यांच्या आयुष्यातली जवळजवळ सगळी वर्ष राजकारणात काढलीत. त्यांनी फक्त बारामती धरून केल्यामुळे अडचण आहे, महाराष्ट्र पूर्ण सुधारता आला असता त्यांना, त्यांनी तो चान्स घालवलेला आहे.
अच्छा.
पालखी मार्ग बनवण्याचा चान्स होता एवढ्या वर्षापासून, तो पालखी मार्गाचं काम आता चालू झालेलं दिसतंय.
एवढ्या वर्षी बनवले
पण आता सर म्हटलं तसं
किती वर्षांपासून आहे पेंडिंग?
बऱ्याच वर्षापासून, 20-25 वर्षापासून आम्ही बघतो, अजूनही काम सुरूच आहे, पूर्ण झालेलं नाही.
बरेच वर्षापासून आहे, बरेच 20-25 वर्षापासून अजूनही काम सुरू आहे, पूर्ण झालेलं नाही.
पालखी मार्ग आधीच व्हायला पाहिजे होता एवढ्या वर्षापासून जर.
एक तालुका सुधारणं वेगळं आणि राज्य सुधारणं वेगळं. राज्य सुधारण्यामध्ये ते नक्कीच मागं पडलेले आहे.
त्यांच्यावर आरोप होत असतो, टीका होत असते विरोधकांकडनं की 3.5 जिल्ह्यांचे पुरतेच आहेत शरद पवार.
त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही आहे, पण राज्याचा जो विकास पाहिजे ना तो विकास झालेला नाही त्यांच्यानं. फक्त बारामती तालुक्याचा विकास झाला आहे, दुसरं काही नाही.
अच्छा.
आणि पुण्याचा थोडाफार विकास झालेला आहे, पण जो विकास आहे तो सेंट्रल मार्फत झालेला जास्त आहे. आणि पूर्ण भारतात जर बघितलं तर ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीनं रस्त्याचे जाळे फार मोठे पसरलेले आहेत.
अच्छा, आपण यांच्याशी बोलूया. काय वाटतं दादा, बारामतीमध्ये ननंद भाऊजाई असा सामना रंगलेला आहे आणि बारामतीकरांचा कौल कुणाकडे असेल?
आपण ननंद भावजई हा विषय धरायचाच नाही, महाविकास आघाडी व महायुती असा विषय धरायचा. आणि
अच्छा, असा सामना तुम्ही लक्षात घेताय, पण बारामतीमध्ये चित्र वेगळं आहे, नाही तर पवार वर्सेस पवार असा सामना आहे.
काय नाही, तर तसं काय नाही, पवार वर्सेस पवार नाहीये, पवार वर्सेस सुळे आहे. हे पवार वर्सेस पवार नाहीये.
हा हा
आतापर्यंत सगळ्यांनी सुळेंना मतदान केलं, आता हक्काच्या व्यक्तीला मतदान करायची वेळ आलेली आहे. त्यामुळं सर्व लोक पवारांना मतदान करणार आहेत आणि सुनेत्रा वहिनींना मतदान 100% करणार आहेत.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
हे ॲक्च्युली पवार वर्सेस सुळे या लढाई नसताना राजीव गांधी वर्सेस नरेंद्रजी मोदी आहे.
राहुल गांधी.
राहुल गांधी, हा राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी आहे.
अशी लढाई आहे.
हां, आणि बारामतीमध्ये सांगायचं जर ठरलं तर बारामतीमध्ये यावेळेस बदल निश्चित आहे.
बदल होईल.
100% बदल होणार आहे, कारण गेल्या 10 वर्षात सुप्रिया त्यांनी एक काम केलेलं मला सांगावं, सिंगल काम. 10 वर्ष सर्वच पेंडिंग आहे.
कोणती कामं पेंडिंग आहेत ती सांगा फक्त.
तो एक सिंगल म्हणून तर माझा प्रश्न आहे तुम्हाला.
नाही, रस्त्याचा, पाण्याचा, कोणत्या MIDCचा, उद्योगधंद्याचा.
बारामतीमध्ये विकास फक्त अजितदादांनी केलेला आहे. सुप्रियाताई सुळे ह्या मतदारसंघामध्ये फिरकलेल्या सुद्धा नाही आहेत.
आता अजितदादांचा फक्त विधानसभा क्षेत्र आहे ना, तर यांचा पूर्ण लार्जर लेवल लोकसभा मतदारसंघ आहे.
मग त्या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेले एक काम सांगावं मला.
तर नाही, तुम्हाला विचारायला आले मी, तुम्ही सांगा कोणती कामं आहेत.
मी कामं भरपूर त्यांची पेंडिंग आहो. त्यांच्या मतदारसंघामध्ये शाळेमध्ये गेले लॉकडाऊनमध्ये लाईट कट झाली होती, अजून त्या शाळेमध्ये लाईट नाही आहेत. त्या शाळेमध्ये त्यांच्या ह्या आपण ज्या ह्या सुप्या साईडला जातो आपण, सुप्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेला जायला रस्ते नाही आहेत, त्या शाळेमध्ये लाईट कनेक्शन नाही आहेत.
कोणती शाळा आहे ती? हा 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 हा
त्या त्या मतदारसंघातील लोकांच्या तक्रारी आहेत.
हा अच्छा, काय आहे दादा, तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्या बोलण्याला माझं प्राधान्य आहे. हे जे बोलले ना तेच बरोबर आहे.
हा,
<laughs>
बरोबर आहे. काय वाटतंय तुम्हाला बाकी चित्र इथलं?
बाकी बाकी काय नाही, आता काय शेवट आता ते जी काय चालेल ते.
सुप्रिया सुळे 1.5 लाखाच्या पुढून निवडून येणार, 1.5 लाखाच्या मताच्या फरकाने निवडून येणार.
हा, लीडने, 1.5 लाखांच्या लीडने.
1.5 लाखाच्या पुढं लीडने निवडून येणार.
अच्छा, वहिनी येणार नाहीत का सुनेत्रा वहिनी?
मला काही म्हणायचं नाही, फक्त सुप्रिया सुळेंचं बोलतोय. 1.5 लाखाच्या पुढून निवडून येणार मताने.
काय झालं मॅडम, की सगळीकडं अशी परिस्थिती आहे शहरामध्ये, तालुक्यामध्ये, की एक तर लोक BJPवर खूप चिडून आहेत. BJPवर ह्यांनी गेले 10 वर्षात सगळे खोटं बोलले. धनगर समाजाला आरक्षण देतो, त्यांना गाजरं दाखवली, ह्या चौकातलं त्या चौकात गेलं दुसरी गाजराची पार्टी, MID चौकात गेलं तिसरी गाजराची पार्टी, सगळं खोटं बोल, रिटर्न बोल. ना स्किल इंडिया ना डिजिटल इंडिया. तुम्हाला सांगतो अर्थव्यवस्था देशाची फार गेलेली आहे. तुम्हाला सांगतो देशाचा GDPचा दर तुम्हाला 11% होता, तो -2% झालेला आहे. तुम्हाला सांगतो देशावर कर्ज 2014पर्यंत तुम्हाला सांगतो 55,000 कोटीचं देशावर कर्ज होतं. आता 110 लाख कोटी हजार कोटीचं कर्ज भारत देशावर आहे. तुम्हाला सांगतो काय नाही, ह्यांनी खोटं बोलायचं फक्त. शेतकऱ्याला सांगतात हे लोक की तुमच्या खात्यात 2,000 रुपये खात्यात टाकलं जातं, शेतकऱ्याच्या खात्यात 2,000 टाकतात दर महिन्याला आणि 20,000 कराच्या रूपातनं, डिझेलच्या माध्यमातून, पेट्रोलच्या माध्यमातून, सिमेंटच्या माध्यमातून, महागाईच्या माध्यमातून हे 20,000 रुपये गोळा करतात आणि देतात ती 2,000 रुपये.
GST.
म्हणजे सगळीकडं खोटं बोलायचं, GSTच्या माध्यमातून पैसे गोळा करायचे आणि ह्यांचं काय काम, सरकार पाडायची, ब्लॅकमेल करायचं. आणि तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मग ठराविक मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया जे अदानी अडाणीचे ह्यांनी जे चॅनल विकत घेतले त्या लोकांना फक्त फायनान्स करायचं आणि बाकी, आणि हेच लोक BJPचा प्रचार करतात. आज अशी परिस्थिती की महाराष्ट्रातले सगळे व्यापार, सगळे उद्योग सगळे गुजरातला घेऊन गेलेले आहेत आणि महाराष्ट्रातला तरुण हा बेरोजगार झालेला सगळीकडे. यांना कामधंदा नाही, काय नाही. 2 कोटी रोजगार देतो म्हटलं, 200 लोकांना रोजगार मिळालेला नाही. आणि ह्यांचा रोजगार म्हणजे वडापावचा गाडा, कचोरी असली हे रोजगार दाखवतात. सरकार ह्याच्यात भरती नाही. तुम्हाला सांगतो इतकी बॅड कंडिशन आहे. तरुण वर्ग एवढा चिडलेला आहे की मोदी साहेब आणि शाह साहेब जर महाराष्ट्रात आले तर त्याचा परिणाम उलटा होतोय. म्हणून मी विनंती करतो त्यांनी नाही आलं तर बरं होईल.
अच्छा, बारामतीमध्ये आलं तर महायुतीचे
नाही ना, बारामती तर येणारच नाही. बारामती तिथं कुणी आलं तर तिथं काय फरक पडत नाही, अजिबात फरक पडत नाही.
काही फरक पडत नाही.
वन साईड सुप्रियाताई सुळे निवडून येणार आहे, त्यात काही विषय नाहीये.
आणि भाजपवर जो राग आहे लोकांचा त्याचा फटका अजितदादांच्या.
100% नेत्याला आम्ही दोष देत नाही, अजितदादांना दोष देत नाहीये. फक्त त्यांनी जे विचारसरणी दिली ती त्यांच्या जिथं त्यांच्याबरोबर युती केलेली आहे तेच त्याचं दुःख आहे. त्याच्यामुळं बारामतीकरांचा राग आहे. आणि BJPचं एकच धोरण आहे, तुम्हाला सांगतो, पहिलं ऑल इंडियातल्या भारतीय जनता पार्टीचं एकच डोक्यात आहे की फक्त शरद पवार संपले पाहिजे. शरद पवार संपल्यानंतर ह्यांची काय अख्खी फाईलच तयार आहे बारक्यांची, आणि काय बस की बस आणि उठ की उठ कवा बी वापर होणार आहे ती आता तुम्ही समजून घ्या ना, मी काय नाव घेत नाही कोणाचं, आलं का लक्षात?
कोण बारके?
आणि ही अख्खी तयार आहे आणि यूज अँड थ्रो BJPचं मिशन एवढंच राहील. हे दोन्ही संपले, पण बारामतीकरांचं काय, बारामतीचं अर्थव्यवस्थेचं काय, बाजारपेठेचं काय, आर्थिक उलाढाल काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना लोक ह्या स्टेपवर आहेत आज की आता खासदार केला सुप्रियाताई सुळे आणि आमदार केला अजित पवार असा बॅलन्स ठेवणार आहेत. ही बारामतीकर जनतेचं मत आहे.
पवार साहेबांशिवाय बारामतीला पर्याय नाही. अजितदादा हे विधानसभेच्या ठिकाणी योग्य आहेत, कारण बारामतीचा विकास हा अजितदादांवरती म्हणजे निश्चित आहे.
का पण अजितदादा बारामतीचा विकास करणार नाहीत का लोकसभेचा?
आहे. पवार साहेबांचे कसे आता ही शेवटचं इलेक्शन असल्यामुळे त्यांचे हे ठराविक काळ त्यांचा
पण इलेक्शन मध्ये सुप्रियाताई उमेदवार आहेत.
होतेच ना, म्हणजे सुप्रियाताई म्हणजे पवार साहेबांचीच आहेत मुलगी ती, तर पवार साहेब हे शेवटचे आहे, त्याच्यामुळे पुढील भविष्याचा विचार करून जर जनतेने मत द्यायचं ठरवलं तर हे अजितदादांना त्यांचा जास्त पाठिंबा असणार आहे. परंतु हे लोकसभेसाठी सुप्रिया सुळेंना ते सगळे लोक मानतात आणि विधानसभेसाठी दादांना मत सगळे देतील.
काय वाटतं बारामतीमध्ये काय होईल, कसा निकाल लागेल? पवार वर्सेस पवार असा सामना आहे.
बारामतीमध्ये आजपर्यंत सुप्रियाताई 3 टर्म झाले, एकदा तरी बारामतीमध्ये फिरायला ते आले नाहीये. त्यांना पहिले ते बारामतीकरमध्ये त्यांना प्रभागातली काही लोकांचे नाव सुद्धा माहीत नव्हते, आम्ही त्यांना स्वतः घेऊन फिरलेलो आहे.
तुम्ही कार्यकर्ते का नागरिक आहेत?
नगरसेवक आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव कुंदनलाल बिगे. आज 3 वेळा आम्ही त्यांना निवडून दिलं, कधी बारामतीत त्यांना बघायला सुद्धा आम्ही फिरायला कधी बोलावलं नाहीये. अजितदादांनी प्रत्येक वेळेस आम्हाला सूचना दिले की मला आणि सुप्रियाला भरपूर काम आहे, आम्हाला इथं बोलवायची काही तुम्ही ही परिस्थिती ठेवू नका. त्याच्यासाठी आम्ही दादाच्या शब्दासाठी कधी सुप्रियाताईला आम्ही इथं फिरायला सुद्धा कधी बोलवलं नाही की प्रचारासाठी तुम्ही या इथं या, ह्या बूथवर या, त्या त्या प्रभागात या, कधी त्यांना काम दिलं नाहीये. आज एवढी परिस्थिती वाईट आहे त्यांच्याबद्दल की त्यांनी एका आमच्या नगरसेवकाचं नाव तरी ओळखलं पाहिजे की ही नगरसेवक ह्या कामाबद्दल करतो, आम्ही एवढ्या लीडनी त्यांना आणतो दरवेळेस, पण एक नाव तरी ओळखलं पाहिजे ही नगरसेवक आहे म्हणून.
आतापर्यंत तुम्ही अजितदादांच्या शब्दाखातर सुप्रियाताईंची मदत करत होतात, आता कोणाच्या बाजूने?
आता आम्ही बाजू दादाच्या बाजूने.
दादांच्या बाजूने.
सुनेत्रा वहिनीला आम्ही कमीत कमी बारामती शहरातून 70% मतांनी मी विजयी करणार आहे आणि पूर्ण लोकसभेमध्ये 2.5 लाखांनी सुनेत्रा वहिनी यांचा विजय होणार आहे.
कुठल्या मतदारसंघात एवढं लीड येईल?
पूर्ण टोटल एक खडकवासला, पुरंदर आणि बारामती
तिन्हीत नाही येईल.
इंदापूरमधून येईल.
इंदापूरमध्ये आहे, पण टोटल ज्या भागातून विजय होणार आहे ते भागातून बारामती शहरातून तर विजय होणारच आहे, पण या भागातून विजय होत असताना इंदापूर तालुका तर आपलं जवळचाच आहे, ह्याच्यामध्ये काय कुणा काय सांगायची गरजच नाही आहे. पण दौंड तालुका जवळ आहे, तिथं बी त्यांच्याकडे फिरायला माणूस नाही आहे दौंडमध्ये.
बारामती ही तुतारीत वाजू शकते. बारामती वाजणार तुतारी.
तुतारी वाजणार.
आणि कशामुळे वाजणार आहे की फक्त आणि फक्त मोदींना विरोध आहे.
मोदींना विरोध म्हणून सुप्रियाताई यावेळेस निवडून येतील.
100% मोदींचं काम काहीच नाही, फक्त फेका फेक फेक करतात ते.
त्यामुळे तुतारी 100% बारामतीत वाजणार आहे.
बारामतीमधली
दादांना पण मानतो आणि शरद पवारांना पण मानतो. फक्त आम्ही ह्यावेळेस मोदींना साथ देणार नाही.
आता अजितदादा तिकडे गेले म्हणून?
हा, म्हणूनच तसं आहे.
इथली लढाई कशी आहे? पवार वर्सेस पवार आहे का वहिनी वर्सेस ताई आहे?
नाही, आता ही लढाई ही आता सर्वसामान्यांनी हातात घेतलेली आहे आणि ही सर्व म्हणजे शरद पवारांना मानणारा वर्ग जास्त आहे ते, त्यामुळे सगळं आता तुतारीच वाजणार आहे 100%.
तुतारी वाजणार.
100%.
सुरुवात करतो MH 42ची गोष्ट. बारामतीकर असणं एकदम बेस्ट, इथले लोक श्रेष्ठ, इथले नेते श्रेष्ठ. बारामतीकर असणं सोपी नाही गोष्ट, बारामतीकर असणं मोठी हाय पोस्ट, रुबाब खूप कारण सगळे करतात कष्ट, स्वागत खऱ्याचे आणि हाकलतात भ्रष्ट. डोक्यात पुणे मुंबई पण मनात आमची बारामती, हे सांगतो स्पष्ट. लव फॉर बारामती तुला मनापासून हे सांगतो स्पष्ट. हे माझं बारामतीचं प्रेम आहे आणि त्याच्यामध्ये मी बोलले ऑलरेडी की बारामतीचे लोक बेस्ट, नेते श्रेष्ठ. मग याच्यावरून तुम्ही समजून घ्या कोण श्रेष्ठ आहे, कोण कसं आहे, काय आहे असं.
काय निकाल लागू शकतोय?
बारामतीमध्ये सुप्रिया सुळे 3 लाखाच्या फरकाने निवडून येणार.
अच्छा, तुतारी वाजणार इथे?
वाजणार.
अच्छा, तुतारी पोहोचली का सगळीकडे?
अजित पवारांनी स्वतःचा फक्त स्वार्थ केलेला आहे, ते 70 कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि त्याचे क्लीन चिट मिळालेले आहे. आणि अजित पवारच्या नावाखाली सुनेत्रा पवार उभा राहिलेल्या आहेत. सुनेत्रा पवारनी काहीही बारामतीत काम केलेलं नाही, त्यामुळे सुप्रिया सुळेने निधी दिलेला आहे, पूर्ण पुणे मतदारसंघात निधी दिलेला आहे आणि त्या देशाच्या एक रत्न म्हणून पुरस्कार त्या संसद रत्न पुरस्कार मिळणाऱ्या 3 वर्षे हा विजयी आहेत आणि त्यामुळं त्या बारामतीमध्ये शरद पवार ही बाप ते बापच असतो आणि बापाची मुलगी आहे, त्यामुळं सुप्रिया सुळे 3 लाखाच्या फरकाने निवडून येणार.
संसद रत्न.
अजित पवाराचा
कुठनं 3 लाखाचं लीड मिळू शकतं?
पूर्ण मतदारसंघातून 3 लाखाचं लीड येणार. बारामतीमध्ये 75% मतदान तुतारीलाच होणार.
आता इतक्या दिवस तुम्ही घड्याळाला मत दिलं.
घड्याळ 6 महिन्यापूर्वी घड्याळच होतं ना, पण आता अजित पवार गेले तिकडे भाजपमध्ये, त्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा.
भाजपमध्ये गेले हा राग आहे का राष्ट्रवादीत फूट पडली हा राग आहे?
भाजपमध्ये गेले म्हणून राग आहे.
अच्छा, त्याचा फटका बसेल त्यांना आता यावेळेस?
100% फटका बसणार. पुढारी लोक काही म्हणू द्या, जनता सुप्रिया सुळेंच्या पाठीची.
अच्छा.
हा, पुढारी काय म्हणणार, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद जे बोलतात
जे बोलतात ना, जे पुढारी आहेत तेवढेच बोलतात. दादा येणार, दादा येणार, दादा दादानी काय ताईंचं बोला ना, सुनेत्रा ताईंनी काय काम केलं यांनी जाहीरपणे सांगावं.
सुनेत्रा ताई इतके दिवस राजकारणात नव्हत्याच ना, दादा होते.
दादा होते ना, पण सुनेत्रा ताई मग साहेब होते ना.
पण दादांकडे बघून वहिनींना मत देणार नाहीत काय?
नाव मग सुप्रिया सुळेला बघून सुप्रिया सुळेने तर काम केलंय, साहेबांना बघून मतदान का करणार नाहीत लोक?
बरोबर.
सुप्रिया सुळेने तर काम केलंय, 3 वेळा पुरस्कार घेतलाय, बारामतीत निधी दिलाय, खासदार निधी घेतलाय ना.
जे आता बोलतात ना, जे कोण आहे ते पुढारी, त्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबांना तुम्ही त्यांचा निधीचा वापर केलाय. साहेब आदराने बोलतात, दादा आदराने कधीच बोलत नाहीत. काय रे आले होय रे, पण साहेब अहो आला बसला उठला, ही त्यांची न्याती आहे. पहिल्यापासून बोलण्याची त्यांची धमक आहे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत बोलण्याचं त्यांच्या ताकद जे सामर्थ्य आहे ते शरद पवारासारखा माणूस कुठेही भेटणार नाही. आणि म्हणून म्हणतो बाप ही बाप असतो, देशाचा बाप. देशामध्ये शरद पवारचं नाव घेतलं, कुठून आला? महाराष्ट्रातून आला. कुठून आला? बिहार घ्या, पंजाब घ्या, कुठं जावा, पण महाराष्ट्रातून आला तर फक्त शरद पवारचं नाव येतं, दुसरं कुठल्याही मंत्र्याचं नाव येत नाही. आणि दुसरं नाव म्हणजे नितीन गडकरी. शरद पवार आणि नितीन गडकरी ही दोनच नावं देशामधून महाराष्ट्रातली दोन नावं जाहीर केली जातात, दुसरं कुणाचं नाही. मग दुसरी अशी आहे ती भरपूर.
कोणते साहेब?
पवार साहेब.
पवार साहेब. तुतारी वाजणार?
तो तरी वाजणार नाही, वाजली आता.
वाजली?
वाजली, वाजली तरी वाजली.
आणि निकाल लागल्यावर कळेल की
हो, कळेल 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 की 100%.
घड्याळ का नको?
नाही, नको.
इतक्या वर्षांपासून घड्याळाला मतं दिली की.
शेवटी आम्ही पवार साहेबाच्या विचारांना, पवार साहेबांना मानणारी बारामती. पवार साहेब निर्णय घेईल ते आम्हाला मान्य करावंच लागेल. ही बारामतीची पहिल्यापासून परंपरा आहे. हे नीतीलाच मान्य नाही, खोटं साठं नाही का, म्हणजे लबाडसोबा नीतीला मान्य नाही. आम्ही पवार साहेबांच्या धोरणाशी सहमत आहोत, निष्ठेला आम्ही महत्त्व दिलेलं आहे. फक्त आणि फक्त पवार साहेब.
मॅडम, बारामतीमध्ये तर तुतारीच वाजणार आहे, हे तर फिक्स आहे. आणि 2 लाखाच्या लीडने सुप्रियाताई निवडून येणार आहेत. ह्या बारामतीत येऊन काही नेते गरळ ओकून जातात साहेबांविषयी, तिथं जवळजवळ बऱ्यापैकी निम्म लीड त्यांनीच कमी केलंय. चंद्रकांत पाटलांनी केलं, त्या मंगलदास बांदलांनी केलेलं आहे. त्यामुळं इथली बारामतीतली जनता काही दुधखुळी नाहीये, त्यांना चांगलं आणि वाईट कळतं. स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्ही दुसऱ्या पक्षात जाऊन मिळता, ज्या पक्षाची विचारसरणी तुमची नाहीये, तुमचं तिथं काहीच चालणार नाही. आता तुम्ही जे तशी वाटत होता तिथं तुम्हाला दिल्लीला जाऊन तिथं बसावं लागतंय आणि त्यांच्या वंजळीनं पाणी प्यावं लागतंय. त्यामुळं इथं तुतारीच वाजणार आहे आणि ताई 2 लाखाच्या फरकानं 100% निवडून येणार आहे. चंद्रकांतदादा पाटील आले होते आणि मंगलदास बांदल कनेरीमध्ये, हे नेते गरळ ओकून गेले साहेबांविषयी, त्यांच्या चेहऱ्याविषयी काय काय बोलून गेले. दादा तिथं शांत बसले. ह्या बारामतीतल्या स्वाभिमानी जनतेला हे पटलेलं नाही, त्यामुळे इथली लोक तुतारीच वाजवणार, हे 100% खरं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
तुतारी वाजणार मॅडम.
तुतारी वाजणार.
कारण बारामतीतील लोक हे संस्कार जपणार आहेत. बारामतीचे संस्कार बापाला सोडण्याचे नाहीत, स्वार्थासाठी बापाला सोडणारी बारामतीतली जनता नाही. आणि तुम्ही जर बघितलं तर बीजेपी एकीकडे म्हणते आम्ही विकास केला आणि मग ते विकासाच्या मुद्द्यावर कधीच प्रचार करत नाहीत. ते नेते फोडून स्वतःचे उमेदवार उभा करतात. म्हणजे निम्मे बीजेपी आता ज्यांनी बीजेपी स्थापन केले त्यांच्या मुलांना सुद्धा बीजेपीने संपवलं. आणि जे दुसऱ्या पक्षाचे आहेत, म्हणजे काँग्रेस मुक्त भारत करायचं म्हणलं आणि काँग्रेसच निम्मी बीजेपीमध्ये घेतली. त्याच्यामुळं तुतारी वाजणार लोक सुज्ञ झालेले आहेत. कोण कशासाठी विकासासाठी गेले की घोटाळे लपवायसाठी गेले हे सर्वांना समजतं, तुम्हाला बी समजतं आणि आम्हाला पण समजतंय.
सर्वसामान्य नागरिक त्याला जो मतदानाचा हक्क आहे तोच बजावणार. इथे कुठलंही कोणाचाही हुकुमशाही, दादागिरी काही चालणार नाही.
आणि लोकांना जिथं भावना आहे, मग कोणी म्हणू की सहानुभूती दाखवतील, हे करतील, पण जिथं भावना आहे तिथंच काम होणार. आणि लोक एवढे शहाणे झालेले आहेत की ते योग्यच उमेदवार निवडणार, एवढं मी तुम्हाला डंके की चोटपर सांगतो. LagavBatti.
LagavBatti. अर्थातच ह्या सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्या तर संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला इथं दिसून आलेल्या आहेत. पण ह्या सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये तुतारी वाजणार आहे का पुन्हा घड्याळ चिन्हावरला उमेदवार निवडून येणार आहे? तुमची मतं, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओजसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.